उद्धवजींच्या मावशी काकी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही,
बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानुसार मावशींना भेटायला
एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं यासाठीही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
पण दसरा मेळावा तोंडावर आला.
तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मग आता सत्य ऐका.
हा काय?
माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई, हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही,
बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानुसार मावशींना भेटायला, पुन्हा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
नाही, पण Sanjay Raut साहेब,
दसरा मेळावा समोर आला.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे 3 वेळा एकमेकांना भेटले.
दसरा मेळाव्याकरता
5 जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती. त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते. त्यामुळे असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं यासाठीही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
पण दसरा मेळावा तोंडावर आला.
तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मी सत्य सांगतोय.
दसरा.